ಸ್ವಸ್ತಾನುಕಾನದಾರಂಘ ಪಾಟೀಲ್ ತುಂಬ ಆಗೇ ಬಡೋ ಆಮೇಲೆ ಮಾನ್ಯ ಕಾಂತರ पाटील साहेब तुम आगे बढो हम साथ तुम्ही मान्य करा रमेश तुम आगे बढो महासंघाचा बीएन पाटील तुम आगे बढो हम हम साथ है। अम अम साथ संघाचा डीएन पाटील तुम आगे बढो दुकानदार महासंघाच्या वतीने अखिल महाराष्ट्र राज्य प्रकारे दुकानदार परवाना दिला संघ हा पूर्ण नाही का राज्यभर असून केंद्रामध्ये पण नाही का आमची ही संघटना आहे केंद्राच्या नेतृत्व शंभर बसू करतात महाराष्ट्राचं नेतृत्व पी एन पाटील साहेब करतात त्यांच्या सूचनेनुसार वेळोवेळी प्रशासनाने आणि शासनाने आम्हाला नाही का फक्त आश्वासनं दिली पण कुठलीही नाही का नाही काय मागणी मान्य नाही केली पन्नास रुपये वाढीचं आमचा मार्जिन मनीचा नाही का प्रश्न होता मंत्री महोदयाने मंत्रालयाच्या लेवलला नाही का त्यांनी आश्वासन दिलं त्याची सकारात्मक चर्चा झाली परंतु तो प्रश्न नंतर त्यांनी एका गोल बस्त्यात ठेवला ते स्वतःच ठेवलेला आहे त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याच्या बाबतीत आणि तालुक्याच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर इथं नाही एका ऑनलाईनची बरीच का रेंगाळात पडलेली आहे आम्हाला जे धान्य येते गोडाऊनमधून तर वेळेवर धान्य येत नाही आणि दुसरी गोष्ट अशी आहे की नाही का गहू पाठवतात आणि तांदूळ नंतर पाठवतात आमची मागणी अशी आहे की गहू आणि तांदूळ हा का दोन्ही का एकाच दिवशी पाठवायला पाहिजे धान्य आमच्या दुकानात नका आल्याच्या नंतर इपोच मशीनमध्ये धान्य यायला आठ दिवस लागतात तोपर्यंत धान्य का आठ दिवस आम्ही सांभाळत बसतो लोकांना असा गैरसमज होतो की बाबा नाही का धान्य आलंय पण दुकानदार वाटणार नाही दुकानदाराची तुटली तूट नसती थोडंफार नाही का तूट असेल ते तर आम्ही मान्य करू पण प्रशानच प्रशासनच जर आम्हाला नाही का वेळोवेळी सहकार्य करत नसेल तर दुकानदार काय करणार आहे त्यांना आणि आम्हाला गोडाऊनहून धान्य येतेच नाही का बारदाण्यामध्ये नाही का धान्य यायला पाहिजे सूटमध्ये म्हणजे अगोदर आपण नाही का सुती बारदा तर ते प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये तर प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये आलेलं धान्य त्याला हवा लागत नाही गुंडूम सरकार आलं आणि इतर ज्या मागण्या आता आहेत त्याच्यात काय आहेत पद्युशनमध्ये वाढ होणं स्वच्छ नाही का आम्हाला एका धान्य भेटायला पाहिजे स्वच्छ म्हणजे थोडक्यात नाही का धान्य हे चांगलं म्हणजे नाही का चांगल्या दर्जाचं चा धान्य असावं ज्याने करून नाही का त्याच्यामध्ये का गोडाऊन उकलतेस नाही का हे बेसळ कर ते बेसळ कर आणि ते सगळं खापर नाही का आमच्या दुकानदार